नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सी एस आर जे एन पी T Mumbai व जे एस एस रायगडच्या माध्यमातून क्षमता बांधणी व कौशल्य वृद्धी कार्यशाळा व्यक्तिमत्व विकासास प्रेरक. डॉक्टर मेधा सोमय्या. सी एस आर जे एन पी T Mumbai व जनशिक्षण संस्थान रायगडचा आत्मनिर्भर भारतसाठी कौशल्य विकास विशेष उपक्रम. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगड, C S R J N P T Mumbai व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र रायगड अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्ह्यातील कौशल्य विकास प्रशिक्षण देणारे साधन व्यक्ती, विद्यार्थी व कर्मचारी यांच्याकरता C S R J N P T Mumbai यांच्या आर्थिक सहकार्यातून दिनांक आठ व नऊ जुलै दोन हजार पंचवीस हे दोन दिवसीय कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी प्रशिक्षण कार्यशाळेचे उद्घाटन दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सहाण अलिबाग येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाप्रसंगी क्षमता बांधणी व कौशल्यवृद्धी कार्यशाळा व्यक्तिमत्व विकासास प्रेरक असल्याचे मत संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांनी व्यक्त केले. तर आत्मनिर्भर भारतासाठी अशा प्रशिक्षणाची नितांत गरज असल्याचे मत अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. जे एस एस रायगड व C S R J N P T मुंबईमुळे व्होकल फॉर लोकल संकल्पनेला प्रेरणा दिली जात असल्याचे मत संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. तसेच नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सौ अमिता पवार, असिस्टंट कमिशनर, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अलिबाग रायगड यांच्या माध्यमातून जागतिक युवा कौशल्य सप्ताहाचे उद्घाटन याच ठिकाणी करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली. सदर कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, संचालक डॉक्टर विजय कोकणे व बोर्ड मेंबर श्री नरेन जाधव, माजी सरपंच श्री आत्माराम कासार, श्री प्रतीक कासार या मान्यवरांच्या व प्रशिक्षकांच्या उपस्थितीत उद्घाटन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सदर दोन दिवसाच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये सकारात्मक मानसिकता या विषयावरती डॉक्टर मेधा के सोमय्या, नथ मेकिंग हस्तकला कौशल्य प्रशिक्षण या विषयावरती सौ स्नेहा समीर राणे, शासकीय कर्ज योजना व उद्योजकता विकास या विषयावरती श्री दयानंद चतुर, मासिक पाळीत घ्यावयाची काळजी, उपाययोजना व रोजगाराच्या सुवर्णसंधी या विषयावरती सौ उज्ज्वला चंदनशिव, अगरबत्ती बनवणे हस्तकला प्रशिक्षण या विषयावरती श्री भारतभूषण रामचंद्र पाटील, जागतिक युवा कौशल्य दिन सप्ताहाचे उद्घाटन व कौशल्य विकास विभागाच्या विविध योजनांची माहिती या विषयावरती सौ अमिता पवार जे एस एस योजना कागदपत्रांची पूर्तता व भारत सरकारच्या अपेक्षा या विषयावरती डॉक्टर विजय कोकणे यांची उपस्थितांना अगदी मोलाचे मार्गदर्शन मिळणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, अलिबाग.
आपण काय लवकर उठून काम केलं, आपण लोकांची मदत घेतली. तिसरा पॉइंट. बरं, आता मी तुम्हाला क्ल्यू देते, बसा.